नमस्कार, pallavi'recipesमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण नवरात्री फराळ पदार्थ भाग 7मध्ये उपवासाचे 2 पदार्थ बनवणार आहोत. ड्रायफ्रूटचे लाडू व खारे शेंगदाणे. गॅसवरती एक पातेले ठेवायचे, त्याच्यामध्ये अर्ध पातेले पाणी वतायचे आणि त्याच्यामध्ये 1 चमचा मीठ टाकायचे. पाण्याला उकळी आली की त्याच्यामध्ये 1 कप शेंगदाणे टाकायचे. शेंगदाणे तुम्ही कोणतेही घेऊ शकता. इथे मी घरगुती शेंगदाणे घेतलेले आहेत. थोडे मोठे शेंगदाणे घ्यायचे आणि आपल्याला ते मिक्स करून घ्यायचे. पाण्यामध्ये शेंगदाणे मिक्स केल्यानंतर 5 ते 7 मिनिटांसाठी आपल्याला शेंगदाणे उकडून घ्यायचे आहेत. नंतर 7 मिनिटांनी एका चाळणीमध्ये शेंगदाणे ओतून काढायचे आणि त्याच्यातील पाणी निथळून घ्यायचे. एका कपड्यावरती सुकवण्यासाठी ठेवायचे. नंतर गॅसवरती एक पॅन ठेवायचा, त्याच्यामध्ये 2 ते 3 चमचे तूप टाकायचे व अर्धी वाटीपेक्षा थोडेसे जास्त बदाम, अर्धी वाटी अक्रोड व अर्धी वाटी काजू त्याच्यामध्ये टाकायचे व 1 ते 2 मिनिटे कमी ते मध्यम गॅसवर ते भाजून घ्यायचे. नंतर 2 मिनिटांनी त्याच्यामध्ये पाव वाटी पिस्ता टाकायचा व पाव वाटी मनुके त्याच्यामध्ये टाकायचे आणि 1 मिनिटासाठी ड्रायफ्रूटसोबत ते चांगले भाजून घ्यायचे. पिस्ता व मनुके जास्त वेळ तुपामध्ये भाजायची गरज नाही. पिस्ता तर अगोदर भाजलेलाच होता व मनुकेही जास्त भाजल्यानंतर ते फुलून मोठे होतात, त्याच्यामुळे 1च मिनिटे भाजून घ्यायचे. नंतर 1 मिनिटांनी एका ताटामध्ये ड्रायफ्रूट आपल्याला काढून ठेवायचे व त्याच पॅनमध्ये 2 ते 3 चमचे पाणी टाकायचे आणि त्याच्यामध्ये 1.5 वाटी आपल्याला गूळ टाकायचा आणि त्याचा पाक बनवून घ्यायचा. सुरुवातीला आपल्याला गूळ पाण्यामध्ये चांगला मिक्स करून घ्यायचा. गॅसची फ्लेम कमी ते मध्यम ठेवायची आणि त्याचा पाक बनवून घ्यायचा.
गुळाचा कलर थोडा डार्क झाला की त्याच्यामध्ये भाजून घेतलेले ड्रायफ्रूट टाकायचे आणि मिक्स करून घ्यायचे. 1 मिनिटासाठी ते आपल्याला परतून घ्यायचे आहेत व एका ताटामध्ये थंड होण्यासाठी काढून ठेवायचे व थोडे कोमट झाल्यानंतर आपल्याला त्याचे लाडू बनवून घ्यायचे आहेत. लाडू बनवताना हाताला थोडेसे तूप लावायचे आणि लाडू बनवून घ्यायचे. ते कोमट असतानाच आपल्याला लाडू बनवून घ्यायचे आहेत. थंड झाल्यानंतर ते लाडू बनवता येत नाहीत. त्या पद्धतीने राहिलेले सर्व लाडू बनवून घ्यायचे. हे पाकातील लाडू असल्यामुळे ते ड्रायफ्रूट चक्कीसारखे कडक होतात. खायला हे ड्रायफ्रूटचे लाडू ड्रायफ्रूट चक्कीसारखेच लागतात. तरी ते आपले सर्व ड्रायफ्रूटचे लाडू बनवून झालेले आहेत. तुम्ही इथे पाहू शकता लाडू खूप छान बनवून तयार झालेले आहेत. आता आपण खारी शेंगदाणे बनवून घेऊ. गॅसवरती एक कढई ठेवायची, त्याच्यामध्ये एक वाटी मीठ टाकायचे. 2 ते 3 मिनिटे आपल्याला मीठ गरम करून घ्यायचे व मीठ गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये सुकवलेले शेंगदाणे टाकायचे आणि शेंगदाणे आपल्याला कमी ते मध्यम गॅसवरती 12 ते 15 मिनिटांसाठी भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे भाजत असताना आपल्याला ते सतत हलवत राहायचे आहेत. 12 ते 15 मिनिटे झालेली असतील. मी शेंगदाणे कमी ते मध्यम गॅसवरती भाजून घेतलेले आहेत. आता आपले शेंगदाणे भाजून झालेले आहेत व गॅसची फ्लेम आपल्याला बंद करायची आहे व 2 ते 3 मिनिटांसाठी शेंगदाणे कढईमध्ये ठेवायचे, म्हणजे ते चांगले कडक होतात. शेंगदाणे भाजल्यानंतर त्याचा चांगला आवाजही येतो व कढईमध्ये शेंगदाणे ठेवल्यानंतर ते 1-2 वेळेस हलवून घ्यायचे आहेत. व ते एका ताटामध्ये काढून घ्यायचे. तुम्हाला शेंगदाण्याच्या आवाजावरून समजलेले असेल की आपले शेंगदाणे किती कुरकुरीत बनलेले आहेत. भट्टीमध्ये बनवतात तसे आपले खारे शेंगदाणे बनलेले आहेत. धन्यवाद.